आपलं नाव काय आणि का कुठे काय झालं?
माझं नाव श्रीकांत कुंभार आहे, श्रीकांत हरिभाऊ कुंभार. मी पालिकेत कामाला आहे. मी ऑन ड्युटी असताना मी घ संध्याकाळीच्या टायमाला जेवायला गेलो होतो. तर जेवायला जात असताना जेवण झाल्यानंतर दोन इसम माझ्या पाठीमागून आले. त्यानंतर गाडीतनं दहा बारा जणं उतरून माझ्यावर वार करायला लागले. कुऱ्हाड, चॉपर आणि हे फावड्याचे दांडके घेऊन माझ्यावर वार करायला लागले. तर गळ्यावर माझ्या चॉपर फिरवत होते, तर फा को कुऱ्हाडीचा दांडा घालणार होते, कुऱ्हाड घालणार होते. तर मी डोकं फिरवलं, खाली वाकायला गेलो तर ते माझ्या डोक्याला लागलं आणि पायाला आणि ह्या लावणीला आणि ह्या कोपऱ्याला त्यांनी मुक्का मार मारलेला आहे. आणि त्यांचं नाव, एकाचं नाव राहुल पवार आहे, एकाचं नाव विराज आहे, विराज कोळी, आणि तिसरा आहे तो राहुल पवारचा मेहुणा आहे, तो डोंबिवलीला राहतो.
अ, कोण होते ते काय?
आणि असे गाडी नंबर एम एस त्रेचाळीस चव्वेचाळीस झिरो त्रेचाळीस असा ते तीन असा नंबर आहे, इनोवा आहे, पण तो गाडी नंबर फेक आहे. दुसऱ्या गाडीचा नंबर त्यांचा आर्टिका आहे, सिल्वर कलरची, स्काय ब्लूची, तर तिचा number M H zero five four nine five six असा काहीतरी आहे. हे गाडी भरून पोरं येऊन मी जात असताना हॉटेलवर थांबत असलेलं त्यावेळेस त्या लोकांनी मला दहा बारा जणांनी वार केलेले आहेत.
तर तुझी काय दुश्मनी काय त्या?
दुश्मनी माझी त्याच्याबरोबर काहीच नाही, तो मला फक्त ठसन देतो आहे. माझी दुश्मनी त्याला, मी त्याला ओळखतही नाही. आम्ही पहिले एका एरियात राहायचो आशेळेत, तिथूनही त्यांनी आमच्या आईला, भावाला आणि भावाच्या बायकोला जी गरोदर होती त्यांना त्यांनी धमकी दिली की तुम्ही इथनं जावा, नाहीतर मी तुम्हाला सोडणार नाही. घरात वीस पंचवीस जणं घुसून माझ्या आईला, भावाच्या बायकोला, भावाला धमकी दिली की आम्ही तुमचा मर्डर करू, आम्ही गुन्हे आम्ही मा मी इथला भाई आहे, असं आहे तसं आहे सांगून आम्हाला घरच्यांना त्यांनी तिथनं पळायला लावलं. आणि आज आमचं घर तिथं आहे, तिथं आमचं सामान आहे. ते बोलते तुम्ही सामान घ्यायला या, आम्ही तुम्हाला बघू, तुम्ही कोण पण या बोलतोय, मी आम्ही इथला एरियातला भाई आहे, असं तो बोलतोय.
पहिले काय कंप्लेंट बिम्प्लेंट केली का?
पहिले मी पोलिसांना दोन वेळा कंप्लेंट दिलेली आहे, एफ आय आर दिलेली आहे, चॅप्टर करायला लावलेली आहे, पण पोलिसांनी काही लक्ष दिलेलं नाही, दुर्लक्ष केलेलं आहे. दोन वेळा मी त्यांना मी सांगितलं की मला जीवे मारण्याची धमकी देत आहेत, तुम्ही ॲक्शन घ्या म्हणून. ॲक्शन काही घेतलेली नाही.